सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती. त्यानिमित्त Kolhapur आतील विविध संस्था आणि संघटनांकडून महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. फुले यांच्या कार्याचं स्मरण करत त्यांच्याविषयी आदर आणि कृतज्ञता व्यक्त झाली. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता आणि जातीव्यवस्थेचं निर्मूलन, स्त्री शिक्षण आणि दलितोद्धार करणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती. जातीव्यवस्थेची उतरंड मोडून काढत शिक्षण, समानता आणि पुरोगामित्वाची शिकवण महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिली. स्त्री शिक्षणाचे प्रणेते असलेल्या ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्ह्यात ठिकठिकाणी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आलं. Kolhapur महापालिकेच्या छत्रपती ताराराणी सभागृहात महात्मा जोतिबा फुले यांच्या प्रतिमेला नगर सचिव सुनील बिद्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कनिष्ठ अभियंता सागर शिंदे, तुषार भरसट, सुनील लुगडे आणि कर्मचारी उपस्थित होते. विविध संस्था, संघटना आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी बिंदू चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आज दिवसभर बिंदू चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यासाठी विविध संस्था संघटनांच्या प्रतिनिधींनी गर्दी केली होती. ॲडव्होकेट धनंजय पठाडे, निवृत्त शिक्षण संचालक महावीर माने यांच्या हस्ते बिंदू चौकातील ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्त्री शिक्षणाचा पाया रचून महात्मा फुलेंनी स्त्रियांना स्वाभिमानाची शिकवण देऊन त्यांना स्वावलंबी बनवलंय, असं ॲडव्होकेट पठाडे यांनी सांगितलं. यावेळी परिवर्तन संघटनेचे अमोल कुरणे, उत्कर्ष भंडारे, निवास सूर्यवंशी, संभाजी चौगले, सरदार किरवेकर, प्राजक्ता सूर्यवंशी, प्रवीण निगवेकर, आशा रावण उपस्थित होत्या. आरपीआय आठवले गटाच्या रूपा वायदंडे आणि कार्यकर्त्यांनी बिंदू चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर साळोखे पार्क भारतनगर इथल्या धम्मचक्र बुद्धविहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कृती समितीच्या वतीनं महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. राजारामपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास अडसूळ, माजी उपमहापौर भूपाल शेटे यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. महात्मा फुले यांच्या जीवनकार्याचा आढावा सोमनाथ घोडेराव यांनी घेतला. यावेळी सदा सांगावकर, धर्माजी कांबळे, अनिल जाधव, डॉक्टर सिद्धार्थ घोडेराव, गणेश जाधव, मीरा घोडेराव, शकुंतला जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आज महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. भाई बाबूराव कदम, कुमार जाधव, प्रकाश शिंदे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी शाहीर रंगराव पाटील, उमाजी सनदे, मोहन पाटील यांच्यासह शेकापचे कार्यकर्ते उपस्थित होते.